नमस्कार, Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मावा केक. त्यासाठी मी व्हॅनिला प्रीमिक्स घेतला आहे. मेजरमेंटसाठी एका कपाच्या साहाय्याने मी 1.5 कप प्रीमिक्स घेतलं आणि 1.5 कपच दूध घेतलं. मेजरमेंटनुसार आपण साहित्य घेतलं तर आपला केक बिघडतही नाही. त्यामुळे केक बनवताना नेहमी मेजरमेंटनीच साहित्य घ्यावे. आता आपण प्रीमिक्स बाउलमध्ये घालून घेऊया. आता आपण थोडं थोडं करून दूध घालून घेऊया. अगोदर मी हा 1 कप आहे ना तो घालते आणि नंतर लागेल तसं आपण दूध मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 1/4 कप तेल घालून घेतलं आहे. साधं तेल आपलं जे आपण घरात वापरतो, फक्त उग्र वास नसलेलं तेल वापरायचं. आता आपण मावा केक बनवतोय म्हणून मी यासाठी मावा इसेन्स वापरला आहे. तर मावा इसेन्स 8 ते 10 थेंब घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. थोडं थोडं दूध घालून एकजीव करून घेऊया. आता हे करत असतानाच आपण केकच्या टीनला तेलाने ग्रीस करून घेऊया आणि बाजूला ठेवूया. आणि हे प्रीमिक्स आपलं मिक्स करून झालं की पटकन आपल्याला त्या टीनमध्ये त्याला घालायला येईल, कारण ह्या कृती पटापट करायच्या असतात. आपलं मिश्रण अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे. आणि आता आपण त्याला केक टीनमध्ये घालून घेऊया. मिश्रण टीनमध्ये घातल्यानंतर आपण त्याला टॅप करून घेऊया 2-3 वेळा, म्हणजे त्यातील एक्स्ट्रा बबल्स असतात ते निघून जातील आणि आपला केक छान बनेल.
आता मी यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर त्यासाठी मी बदामाचे काप करून घेतले आहे, काजूला कट करून घेतला आहे आणि थोड्याशा वॉटरमेलनच्या सीड्स घातल्या आहे. गॅसवर कढई 10 मिनटं अगोदर प्रीहीट होण्यासाठी ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण हा केकचा टीन घालून घेऊया आणि सुरुवातीला थोडा मोठा गॅस आणि नंतर मध्यम गॅसवर 20 मिनिट आपण केक बेक होऊन देऊया. आपला केक तयार झाला आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि एक थोडा वेळ त्याला बाजूला ठेवूया. आपला केक थंड झाला की आपण त्याला एका चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून बाहेर काढून घेऊया. यावर लावलेला बटर पेपर काढून घेऊया आणि आता आपण त्याला कट करून बघूया. हे बघा, आपला केक किती सुंदर झाला आहे, मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी झाला आहे. तुम्हीही नक्की करून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना हा केक नक्की आवडेल. संगीता किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.